रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत अशी ओळख असलेल्या नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. शहरातील रस्ते खड्डेमय झाले असून त्या रस्त्यातून नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. रस्त्यावरील मोठ्या मोठ्या खड्ड्यांमुळे अपघातांची मालिका सुरू आहे. नेरळ मातोश्री नगरच्या प्रवेशद्वारावर कोल्हारे रोडवर मोठा खड्डा पडला आहे. या खड्ड्याचा अंदाज येत नसल्यामुळे अनेक दुचाकी स्वारांचा अपघात झाला आहे. तसंच नेरळ कळंब मार्गावरील गंगानगर येथील रस्त्यावर देखील मोठे खड्डे पडलेले आहेत. खेदाची बाब म्हणजे पावसाळा सुरू होऊन केवळ एक महिना झाला असून या एक महिन्यात शहरातील रस्त्यांच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे रस्त्यामध्ये खड्डे पडायला सुरुवात झाली आहे. पावसाचे पाणी या खड्ड्यांमध्ये साचले असल्याने या खड्ड्यामुळे वाहन चालकांना प्रवास करताना त्रासदायक ठरत आहे. मागील काही दिवसात या खड्ड्यामुळे अनेक विचित्र अपघात घडले, मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे याकडे दुर्लक्ष असल्याचं दिसत आहे. मोठी दुर्घटना घडल्यानंतर खड्डे भरणार का, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.